Ambernath येथील एम्पायर इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीच्या संचालक, व्यवस्थापक आणि त्यांच्या सहकार्यांनी बेकायदेशीर मार्गाने बनावट दस्तऐवज तयार केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात मुदतवाढ शुल्क माफ करण्यासाठी खोटा आदेश तयार करून thane 2 कार्यालयाचे उपजिल्हाधिकारी तथा प्रादेशिक अधिकारी सुनील भुताळे यांच्या नावाचा गैरवापर केला आहे. या प्रकरणात maharashtra औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकृत लेटरहेडचा गैरवापर करण्यात आला असून आरोपींनी बनावट दस्तऐवजावर भुताळे यांची खोटी स्वाक्षरी आणि कार्यालयाचा बनावट शिक्का लावला. या खोट्या कागदपत्राचा वापर आर्थिक फायद्यासाठी केल्याचा संशय आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर सुनील भुताळे यांनी तातडीने तपासाचे आदेश दिले आहेत. त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध करत या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात फसवणूक, खोट्या दस्तऐवजाची निर्मिती आणि शासकीय प्रतिष्ठेचा गैरवापर याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणात संपूर्ण चौकशी सुरू केली असून तपास सुरू आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.